भारतातील जास्वंदी ही बहुधा झुडूप स्वरूपात असते. जास्वंदीच्या फुलांना सुगंध नसला तरीही ती वनस्पती बरीच लोकप्रिय आहे. साहजिकच हे फुलझाड अनेक घरांच्या सभोवताली दिसून येते. जास्वंदीची श्वेत, लालबुंद, पीतरंगी, भगवी, गुलाबी किंवा जांभळी फुले सार्वजनिक उद्यानात उठून दिसतात. जास्वंदीच्या फुलाचे बाह्यस्वरूप आकर्षक असते. मधमाशा, फुलपाखरे आणि काही पक्षी या फुलाकडे आकर्षित होतात. पण हे फूल फार काळ टिकत नाही. सकाळी टवटवीत सौंदर्य उधळणारे हे फूल संध्याकाळी मलूल दिसते. असे म्हणले जाते की श्री गणेशाला इतर फुलांपेक्षा जास्वंदीचे फूल प्रिय आहे. जास्वंदाचा समावेश असलेल्या चहाच्या डिपडीप पुड्या हा एक फार मोठी जागतिक बाजारपेठ लाभलेला व्यवसाय आहे. चहाला लालसर किंवा पिवळसर रंग प्राप्त व्हावा म्हणून वेगवेगळ्या रंगांच्या फुलांचा वापर केला जातो. याचे रंगीत पेय हे शीत किंवा गरम पेय म्हणून वापरता येतं. लोह, ताम्र, जस्त, झिंक आणि काही जीवनसत्वे शरीराला मिळू शकतात. या पेयाच्या सेवनामुळे अपायकारक लो डेन्सिटी कोलेस्टेरॉल कमी होते आणि हितकारक हाय डेन्सिटी कोलेस्टेरॉल वाढते. जास्वंदवर्गीय वनस्पतींचे सुमारे 225 प्रकार आहेत. त्यातील काही 5-6 मीटर उंच वाढतात. उंच वाढणाऱ्यात hibiscus कॅनाबिनस ही जात असून ती त्याच्या लाकडासाठी प्रसिद्ध आहे. जास्वंदीचे फूल एखाद्या कागदाच्या कप्प्यावर चिरडले की लिटमस पेपरचा गुणधर्म असलेला निळा पेपर तयार होतो. आम्लधर्मी पदार्थात बुडवला की तो लाल होतो.